प्रयागराजच्या पुण्यभूमीवरती गंगा, यमुना आणि सरस्वती या तिन्ही नद्यांच्या संगमावरती भव्य असा कुंभमेळा भरलाय. लाखो साधू आल्यात, करोडो लोक त्या ठिकाणी तिन्ही नद्यांच्या संगमावरती स्नान करतात. तर बांधवांनो, तिन्ही नद्याचा संगम आपण म्हणतो गंगा, यमुना आणि सरस्वती. परंतु आजही त्या ठिकाणी गंगा आणि यमुना दिसते, परंतु सरस्वती नदी दिसत नाही. सरस्वती नदीचं पाणी नाही. सरस्वती नदी लुप्त आहे असं आपण म्हणतो, पाताळात आहे असं म्हणतो. परंतु बांधवांनो, आजच्या व्हिडिओमधून अशी रहस्यमय माहिती आपण पाहणार आहोत की सरस्वती नदी लुप्त झाली तरी कशी? कारण बांधवांनो, सरस्वती नदीचा उगम आजही दिसतोय आपल्याला. त्या ठिकाणी गेलं तर वाऱ्याच्या वेगानं सरस्वती नदी वाहती, परंतु 3 किलोमीटरच्या अंतरावर पुढे गेल्यानंतर सरस्वती नदी दिसायची बंद होते. अनेक वैज्ञानिकांनी प्रयत्न केला तिथं जाऊन पाहण्याचा की सरस्वती नदीचा शेवट कुठे आहे. उगम दिसतोय परंतु शेवट नाही. आणि याचं रहस्य जाणण्यासाठी हा व्हिडिओ आपण नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, सरस्वती नदी एक विशाल नदी, हजारो वर्षापूर्वी विशाल नदी होती. डोंगर दर्या पार करत हजारो किलोमीटरचं अंतर पार करत नदी अरबी समुद्राला जाऊन मिळत होती. अहो, या सरस्वती नदीचं वर्णन जे आहे ते ऋग्वेदामध्ये केलेलं वर्णन आहे. बघा, सुंदर वर्णन केले की सरस्वती नदी अतिशय प्राचीन आहे आणि ही पवित्र नदी असं वर्णन आहे वेदामध्ये. रामायण, महाभारत या ग्रंथामध्ये सुद्धा आपण नाव ऐकलं असेल सरस्वती नदीचं. आणि आपण सगळेजण मानतो की सरस्वती नदी आजही आपल्या भारतभूमीवरून वाहते. prayagraj या ठिकाणी गंगा, यमुना आणि सरस्वती या तिन्ही नद्यांचं मिलन त्या ठिकाणी होते. परंतु आज जर आपण संगमावरती गेलो तर सरस्वती नदीचा लवलेसही आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही, निशाण सुद्धा त्या ठिकाणी दिसत नाही. परंतु बांधवांनो, आपण त्रिवेणी संगम नक्की म्हणतो आणि याचंच रहस्य आपण या व्हिडिओमधून जाणणार आहोत. तर बांधवांनो, सरस्वती नदीला पुराणामध्ये विशेष महत्व आहे. हजारो वर्षापूर्वी देवीसारखं या नदीचं पूजन केलं जात होतं. अहो, सरस्वती नदीचं जे पाणी ते गंगेपेक्षा पवित्र मानलं जात होतं. अहो, सरस्वती नदीच्या पाण्याला जर स्पर्श केला ना तर संपूर्ण ज्ञान प्राप्त होत होतं. ज्या देवीला ज्ञानाची देवी म्हटलं जातं म्हणजे सरस्वती देवी स्वर्गातून स्वतः या पृथ्वीवरती अवतरित झाली आणि ती म्हणजे सरस्वती नदीच्या स्वरूपात. देव, दानव, गंधर्व सरस्वती नदीचं पाणी पिण्यासाठी येत होते या पृथ्वीवरती. देव, दानव, गंधर्व गुणगान गात होते सरस्वती नदीचं. सरस्वती नदीचं पाणी म्हणजे जणू आरसा. तर बांधवांनो, ही सरस्वती नदी लुप्त का झाली?
आजही बांधवांनो, सरस्वती नदीचा ज्या ठिकाणी उगम आहे त्या उगमावरती जर आपण गेलो तर बांधवांनो त्या ठिकाणी उगम दिसतो. वाऱ्याच्या वेगानं सरस्वती नदी वाहते, परंतु 2-3 किलोमीटरचं अंतर पुढे गेलं की नदी अचानक दिसायची बंद होते पाणी. हे विज्ञानाला सुद्धा कळत नाही. अनेक वैज्ञानिकांनी त्या ठिकाणी जाऊन पाहिलं, शोध घेतला, नदीचा शेवट कळत नाही. आणि याचीच पौराणिक कथा पाहणार आहोत आपण, दोन कथा. तर बांधवांनो, तो काळ होता महाभारताचा. पांडव आणि कौरवांचं युद्ध झालं, पांडव विजयी झाले आणि त्यावेळी पांडवांनी ठरवलं की आता आपण स्वर्गात जायचं. पाची पांडव स्वर्गाचा रस्ता पाहत होते. भगवान श्रीकृष्णांनी मार्ग दाखवला की तुम्हाला देवादेव महादेवांचं दर्शन घ्यावं लागल आणि त्यांच्याच आशीर्वादाने तुम्ही स्वर्गात जाऊ शकताल. भगवान शिवशंकराच्या शोधामध्ये पांडव बद्रीनाथ या ठिकाणी आले. बघा, मंदिर नंतर झालं, त्याच्या अगोदरची गोष्ट आहे सगळी. भगवान शिवशंकराची त्या ठिकाणी भेट झाली आणि नंतर पांडव पुढे स्वर्गाच्या दिशेने निघालं. पुढे जाताना बांधवांनो, बद्रीनाथापासून साधारणतः 3 ते 4 किलोमीटर अंतरावरती माना गाव आहे आणि त्या ठिकाणी बांधवांनो सरस्वती नदीचा उगम आहे. वाऱ्याच्या वेगानं नदी वाहत होती, प्रवाह जोरात होता, परंतु पांडवांना नदी पार करायची होती. पांडवांनी नदी पार केली, बलवान होते पांडव, परंतु द्रौपदी पाठीमागे राहिली. पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळं द्रौपदीला नदी पार करता येत नव्हती. पांडवांनी त्या ठिकाणी हे दृश्य पाहिलं. बलशाली भीमानं एवढी मोठी शिळा उचलून आणली आणि ती नदीत टाकली की तो प्रवाह नदीचा बंद झाला. प्रवाह बंद झाल्यानंतर द्रौपदीनं त्या दगडावरून नदी पार केली, म्हणजे भीमानं टाकलेली जी शिळा आहे त्या शिळेवरून नदी पार केली. सरस्वती नदीला फार वाईट वाटलं आणि त्या ठिकाणी सरस्वती नदी म्हणाली, माता, की वाहत्या पाण्याला कुणी अडवू नये, वाढत्या ज्ञानाला कुणी थांबवू नये. पांडवांना तुम्ही केलेली चूक ही फार मोठी आहे आणि त्यामुळं मी लुप्त होते. आणि त्या ठिकाणी सरस्वती नदी लुप्त झाली. बांधवांनो, आजही आपण त्या ठिकाणी जर गेलो त्या नदीच्या उगमा शेजारी, म्हणजे बद्रीनाथपासून 3-4 किलोमीटर अंतरावरती मांडा नावाच्या गावाजवळ बघा, आजही नदी त्या ठिकाणी वाऱ्याच्या वेगानं वाहते पाणी त्या ठिकाणी, परंतु भीमानं जो दगड टाकलाय त्या ठिकाणी ती नदी लुप्त झाली. आजही त्या ठिकाणी तो दगड तसाच पाण्यामध्ये आहे. भीमपूल म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं त्या दगडाला. आजही बघा पाहावयास मिळतो आपल्याला तिथे गेल्यानंतर. अशा प्रकारे बांधवांनी ती नदी लुप्त झाली बघा, सरस्वती नदी. दुसरी सुद्धा एक कथा सांगितली जाते की बांधवांनो, ज्या वेळेला हा महाभारताचा ग्रंथ लिहिला जात होता, ऋषी व्यास लिहित होते ग्रंथ. गणपती बाप्पाला त्या ठिकाणी पाचारण केलं होतं. ऋषी व्यास त्या ठिकाणी गणपती बाप्पाला श्लोक सांगत होते, परंतु गणपती बाप्पाला श्लोक ऐकायला येत नव्हते, कारण सरस्वती नदीच्या काठावरती बसलेले होते. सरस्वती नदीचं पाणी वेगानं वाहत होतं, खळखळाट जोरात होता, गणपती बाप्पाला ऐकायला येत नव्हतं. गणपती बाप्पाने त्या ठिकाणी सरस्वती नदीला सांगितलं की तुझा प्रवाह बंद कर माते, परंतु त्या ठिकाणी गणपती बाप्पाचं बोलणं न ऐकल्यासारखं केलं सरस्वती नदीने आणि परत जोरानं वाहू लागली. ते गणपती बाप्पा आहेत, राग आला त्यांना आणि गणपती बाप्पानं त्या ठिकाणी सरस्वती नदीला शाप दिला लुप्त होण्याचा आणि सरस्वती नदी लुप्त झाली, अशी ही कहाणी सांगितली जाते. तर बांधवांनो, आज प्रयागराजच्या पुण्यभूमीमध्ये 144 वर्षानंतर भरलेला हा कुंभमेळा आहे, सगळ्यात मोठा 12 कुंभानंतर. लाखो साधू त्या ठिकाणी गंगा, यमुना, सरस्वती नदीमध्ये स्नान करतायत, परंतु बांधवांनो, सरस्वती नदीचं पाणी त्या ठिकाणी दिसत नाही. तर बांधवांनो, ही सरस्वती नदीचं पाणी माना गावाजवळ बांधवांनो लुप्त झाले, पाणी गुप्त झाले आणि ते पाणी पाताळ मार्गे prayagraj या ठिकाणी निघाले, यमुना नदीमध्ये गेले बघा पाणी. म्हणून बांधवांनो, गंगा, यमुना, सरस्वती आजही त्या ठिकाणी आहेत. त्याचं रहस्य दिसत नाही, त्याचं रहस्य लुप्त का झाली सरस्वती माता, त्याचं रहस्य आज या व्हिडिओमधून आपण ऐकलं असेल. आणि प्रत्यक्षात बांधवांनो, आजही आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो. सरस्वती नदीच्या पाण्याला जर स्पर्श केला ना तर संपूर्ण ज्ञान प्राप्त होतं, बुद्धी येते आपल्याला. ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशा नवनवीन माहिती पाहण्यासाठी. आणि आम्हाला एक कमेंट म्हणून जय श्रीराम अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय भारत.